नमस्कार, Maha 83 daily न्यूजमध्ये आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. ठाण्यातील पाचपाखाडी गणेशवाडी येथे तमिळनाडू येथून आणलेले आणि कर्नाटकात कोरीव काम केलेल्या कृष्णशिळेचे म्हणजे काळा पाषाण भव्य असे महाराष्ट्राची कुलदेवता आई श्री तुळजाभवानीचे मंदिर साकारले जात आहे. पूर्णतः दगडी बांधकाम असलेले हे संपूर्ण मंदिर मुंबई ठाणे जिल्ह्यातील हे अद्वितीय मंदिर असणार आहे. या मंदिराला उभारणी करणारे राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या संकल्पनेतून हे मंदिर, सुशोभित मंदिर ठाणे शहरामध्ये उभे राहत आहे. आज जितेंद्र आव्हाड यांनी त्यांच्या त्यांच्या कर्मचारी व समूहासह या मंदिराला भेट दिली व या मंदिराची देखभाल कशा पद्धतीने आहे त्यावर चर्चा केली. ठाणे शहरातील प्रति तुळजापूर अशी ख्याती असलेली तुळजाभवानी मंदिर हे जागरूक देवस्थान असून असंख्य भाविकांचे श्रद्धास्थान आहे. तुळजापूर येथील देवीच्या मूर्तीशी साम्य असलेले तुळजाभवानी मंदिरातील मूर्ती भाविकांना आकर्षित करते. नवरात्र उत्सव काळात मंदिरात होणाऱ्या विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमामुळे ठाणे जिल्ह्यासह मुंबई उपनगरातील हजारो भाविक येथे दर्शनासाठी येत असतात. ठाणे महापालिकेच्या मुख्य इमारतीपासून 5 मिनिटाच्या अंतरावरती असणाऱ्या गणेशवाडी परिसरात तुळजाभवानी मंदिर आहे. साधारण 20 वर्षापूर्वी मंदिराची स्थापना झाली असून पाषाणापासून घडवलेले तुळजाभवानी देवीची मूर्तीची येथे प्रतिष्ठापना करण्यात आली. मंदिरातील मूर्ती ही तुळजापूर येथील भवानी देवीप्रमाणेच असून केवळ येथील देवीच्या मूर्तीचा आकार लहान आहे. तसेच मंदिरात 12 महिने चालणारी पूजा, त्यात होणारे मंत्रोपचार, आरती कार्यक्रम तसेच विशेषतः नवरात्रोत्सव होणारे सर्व कार्यक्रम हे तुळजापूर देवीच्या वेळापत्रकाप्रमाणेच पार पाडतात. देवीच्या मूर्तीवर लावला जाणारा चंदनाचा लेप, कुंकवाची आरास आणि तुळजापूरच्या देवीप्रमाणेच नेसवली जाणारी साडीची पद्धत इत्यादी कारणामुळे ठाण्यातील तुळजाभवानी मंदिराची ख्याती प्रति तुळजापूर अशी आहे. ठाणे पाचपाखाडी येथील तुळजाभवानीचे मंदिर हे रस्त्याच्या मधोमध येत असल्याने आमदार श्री जितेंद्र आव्हाड यांच्या संकल्पनेतून एक भव्य मंदिर तसेच्या तसे तुळजाभवानीचे भव्य मंदिर याच तुळजाभवानीच्या मंदिराच्या बाजूला बांधण्यात येते आहे. हे संपूर्ण मंदिर कोरीव काम केलेल्या कृष्णशिळेचे काळ्या पाषाण भव्य असे महाराष्ट्राची कुलदेवता आई श्री तुळजाभवानी मातेचे मंदिर या येथे साकारत आहे.